वावरात डाळिंब केले तरी तेच आहे, वर चिंगळे लावले तरी तेच आहे. महिला मंडळ, दोन सख्खे भाऊ आहे, एक शेतीवर आहे आणि एक नोकरीला आहे. शेतीवर आहे तो तुमचा नवरा आहे, तो सासऱ्यानं ठुला का तुमच्या कर्मान त्याच्या कर्मान राहिला? करेक्ट. वा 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 वा, कर्माला राहिला. तरी ती सासऱ्याला काय म्हणते माहिती का? वाटोळं केलं माझ्या नवऱ्याचं. तू होती का तवा? तू होती का? तुला माहिती का तुझ्या नवऱ्याचा इतिहास काही? त्याच्या पायी तीन गुरुजीनं बदल्या करून घेतल्या, असा नमुना गडी होता. त्याला जर सकाळ त्याला जर सकाळी नवी पाटी दिली तर दुपारी साठा घेऊन तो उलट तोही आसन घातल्यामुळं बैल आकाळलाय तो. हा. आणि काय झालं, हे सरकार कायदा हे सगळं बायांच्या बाजूने गेले ना, मारा नको त्याला मार्केट आलो, बाया जमूनच देईना असं काय. आपण घरात काही बोललं ती म्हणते दावा लावीन. अरे काय दावा लावीन मी तू काय, आम्ही म्हणजे बावळटच ठरलोय हो. आणि आमच्यावर अन्याय झाला. काय अन्याय तुमच्यावर? आज वाघासारखे गडी पण बिबटे करून टाकले तुम्ही, आहे का काही लोकांचे? आणि आमच्यावर अन्याय झाला. काय अन्याय झाला डोंबलं, बायकोला बोलायचे दिवसच नाही राहिले मला. <laughs> ते काय आणि काय झालंय काय झालंय बुद्धी झाली कमी आणि अधिकार झाला, त्याच्यामुळे बावळ्याचा बाजार झाला सगळा. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी फेटे सुरू केलेत लग्नात. तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. पुरी निघाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या नावळी तो मुंडके. मग आता काय करतो? अर्थ लोपले पुराणी, नाश केला शब्द ज्ञानी, विषय लोभी मनन साधना बुडवले. हात एक बोलणे दोन, चौदाच्या चौदा सांगतो एका मिनिटात. <coughs> हात एक दान करा, दोन बोलणं नीट बोलावं, शक्यतो बोलूच नाही, नाही तर बोलावं पण कसं मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, चांगलं बोलावं. आणि महिला मंडळाला तीन गोष्टी सांगतो, पाणी जपून वापरा, वीज जपून वापरा आणि घरात वाणी जपून वापरा, वाणी जपून वापरा आणि वाणी वयाचं भान ठेवून वापरा. आपण सुनबाई आहेत, आपली वाणी सासऱ्यापर्यंत जा. एक वाक्य सांगा खरं, सासू सासऱ्याला बोलायचं तुम्हाला काही अधिकारच नाही. काय तुझ्या बापानं टेम्पोवर भांडे दिले ते कोणतं नीट राहिलंय त्याच्यातलं? कपाट तर घरात घालताना मोडलं, दिवाणचं तर पहिलंच तंगडं निघेल होतं, सोफा शेटवर फक्त कोंबडीनं उडी हाणली, दाबला खाली. काय काम आहे सासू सासऱ्याला बोलायचं? काय आपण आपण खिलारी पायदा घेतला विकत त्याच्याशी बोलायचं. एक वाक्य सांगा, शेतकरी वर्ग दुष्काळ सहन करेल, शेतकरी वर्ग गरिबी सहन करेल, शेतकरी वर्ग मा सगळं सहन करेल, पण मुलानं सुनबाईनं केलेला अपमान शहाणी माणसं सहन करू शकत नाही.
त्याला दुष्काळ पडला ना काय वाटत नाही, त्याचं नुकसान झालं ना त्याला काही वाटत नाही. तो म्हणतो देवाची कृपा आहे, हो द्या जाऊ द्या. सोयाबीन काढली होती, बरं यंदा सोयाबीनचे पैसे झाले असते, मजूरच मिळाला. या गुतल्या होत्या प्रचाराला, सोयाबीन आणि प्रचार संघ चालता, माहीतच नाही तिला कोणत्या पक्षाची सभा आहे. बसली गाडीत आणि गेली. एका बाईनं तीन तीन सभा काढल्या, फक्त गळ्यातलं फडकं बदलायचं, ठोळी तीच. शेतकऱ्याला अपमान वाटत नाही. हात एक, बोलणे दोन, दोन झाले. तीन हसणे, हसत जा, ईश्वराने दिलेली देणगी आहे. माझ्या कीर्तनाला बसलेल्या मी एवढ्या माणसाला सर्टिफिकेट देणार, त्याला सहा महिने अटॅक येत नाही. अटॅक बीपी बीपी काय नाही, एकटा हसतो घरी गेला होतो एकटा. आणि हसायलाच पाहिजे हो. देवानं दिलेली देणगी आहे ती. आणि हसत नसल्यामुळं काय झालं माहिती आहे का मला, जळकटपणा तयार झाला आणि त्याचा नवीन एक रोग तयार झाला. एज्युकेटेड लोक नीट ऐका, शिक्षक लोक, वकील विकील कोणी असले, डॉक्टर फिक्टर कीर्तनाला. Attack is a not a disease, attack is a not a disease, attack is a psychological tension. Attack हा रोग नाहीये, अटॅक हे मानसिक संतुलन.